नमस्कार. दिवाळी सणाच्या सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, त्याचप्रमाणे राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व सेवक, अधिकारी, पदाधिकारी, सर्व ग्रामस्थांना चालू आर्थिक वर्षाच्या तसेच सन 2025च्या दिवाळी सणाच्या सर्वांना खूप खूप अशा मी सर्व राजगुरुनगर सहकारी बँकेच्या परिवाराच्या वतीने, संचालकांच्या वतीने, तसेच उपाध्यक्षांच्या वतीने व अध्यक्ष या नात्याने माझ्या वतीने मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. यावर्षी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून खरं तर खूप मोठी अशी उच्चांकी 3181 कोटीची घोडदौड बँकेची झालेली आहे एकूण व्यवसायाची. त्याचप्रमाणे चालू आर्थिक वर्षामध्ये 6 महिने झालेले आहेत आणि 6 महिन्यामध्ये जवळपास बँकेने 200 कोटीचं व्यवसायाचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे. त्याचप्रमाणे बँकेच्या माध्यमातून नवीन शाखा विस्तार, त्याचप्रमाणे RBIच्या नियमानुसार ज्या काही नवीन शाखांना परवानगी मिळणार आहेत त्याच्यासाठी बँक सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. तसेच या ठिकाणी सन 2024-25मध्ये बँकेने सर्व सभासदांना 12% असा उच्चांकी लाभांश वाटप केलेला आहे. तसेच केंद्र सरकारच्या नवीन धोरणामुळे जो GST कमी झालेला आहे, त्या GSTची सवलत म्हणून बरेच मध्यमवर्गीय लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात वाहन खरेदी केलेली आहे आणि या वाहन खरेदीमध्ये बँकेच्या माध्यमातून अनेक ग्राहकांना, सभासदांना, कर्जदारांना कर्ज स्वरूपात बँकेने वाहन कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी खूप मोठी अशी घोडदौड केलेली आहे. त्या घोडदौडीमध्ये सर्व शाखा लेवलचे अधिकारी, पदाधिकारी, मुख्य कार्यालयातले सर्व अधिकारी, पदाधिकारी यांच्या माध्यमातून बऱ्याच सभासदांचे वाहन कर्ज घेण्याचे स्वप्न बँकेच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहे. इथून पुढील काळातही बँकेच्या माध्यमातून नवनवीन कर्ज योजना असतील, ठेवीच्या योजना असतील, या नक्कीच बँक सभासद ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.